कोपरगावच्या बाजारपेठेला चालना मिळावी तसेच तालुक्यातील बचत गटातील महिला, दुकानदार, व्यापारी वर्ग यांना एक हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी या हेतूनं कोपरगाव तालुक्यातील प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट येथे गोदाकाठ महोत्सव दोन हजार पंचवीसचं भव्य आयोजन करण्यात आलं असून याचं उद्घाटन मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे उपस्थित होत्या. गोदाकाठ महोत्सवाच्या पहिल्या दिवशी कोपरगाव मतदारसंघातील जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, आशा सेविका, लाडकी बहीण योजनेतील मदत करणाऱ्या स्वयंसेविका यांचा सन्मान करण्यात आला. याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी कलागुण सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचे आमदार काळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार काळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी विविध स्टॉल्सला भेटी दिल्या. यावेळी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, कृषी अधिकारी मनोज सोनवणे, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरम बागरेचा, कर्मवीर काळे कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण, गौतम सहकारी बँकेचे chairman Sanjay Agwan, Kopargaon ginning pressing सोसायटीचे चेअरमन गोरक्षनाथ जामदार, पद्मविभूषण शरदचंद्र पवार नागरी पतसंस्थेचे चेअरमन देवेन रोहमारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गोवर्धन परजणे, कर्मवीर काळे कारखान्याचे आणि संलग्न संस्थांचे व्हाईस चेअरमन, संचालक, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी चैताली काळे, आमदार आशुतोष काळे आणि तहसीलदार महेश सावंत यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आभारी आहे की हा कार्यक्रम तुमचा आहे आणि खरोखर हा कार्यक्रम तुम्ही एवढा मोठा केलेला आहे. तर माझी तुमच्याकडे सगळ्यांकडे विनंती असेल की पुढच्या चार दिवसात देखील आपल्या मित्रांना, आपल्या घरच्यांना, आप महिलांनी आपल्या गावातील इतर महिलांना, त्याचबरोबर आपल्या मैत्रिणींना, आपल्या घरच्यांना सगळ्यांना घेऊन येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढावी, या महिलांकडून काहीतरी विकत घ्यावं. आपण जर पाहिलं असेल की या सगळ्या महिला स्वतः बनवतात, स्वतः घेऊन येतात. कपडे जरी असतील ना, त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही हे कपड्याचा स्टॉक कधी आणला, तुम्हाला त्या सांगतील की नाही, आम्ही ऑर्डर देऊन ठेवतो, गोदाकाठमध्ये आम्ही एवढा स्टॉक आणत असतो. आम-, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आता जो त्यांचा सगळ्यांचा जो स्टॉ-, स्टॉक आहे, सगळ्यांचा जो माल आहे तो कमी दरामध्ये ते विकत असतात, तर आपण सगळ्यांनी त्यांना हातभार लावला पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण सर्वांनी वेळ देऊन नक्की येऊन स्टॉल्सला सगळ्यांना भेट द्या. व त्याचबरोबर जी खाऊ गल्ली खूप प्रसिद्ध आहे, तर खाऊ गल्लीमध्ये देखील आपण सगळ्यांनी देखील जाऊन विविध प्रकारचे जे पदार्थ आपल्या महिला करत असतात त्याचा देखील आपण सगळ्यांनी स्वादिष्ट घ्यावं, एवढीच मी आपल्याकडे विनंती करते. व परत एकदा प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळातील सर्वच सदस्यांच्या वतीने, त्याचबरोबर महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमामध्ये आज इथे स्वागत करते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
गेली अकरा वर्षे आपण गोदाकाठ महोत्सव आयोजित करतोय, ज्याची उलाढाल त्याच्यामध्ये वाढ होत असते. नवीन नवीन लोक आपल्याला या ठिकाणी त्यांचा माल विकण्यासाठी प्रदर्शित करत असतात. दरवेळेस काहीतरी नवीन त्या ठिकाणी बघायला मिळतं. आणि हे तीन दिवस पण सर्वजण आहेत तिथं चूल बंद करून या ठिकाणी उपस्थित असतात. आणि म्हणून या गोदाकाठ महोत्सवाची आपण सर्वजण आवर्जून वाट पाहता. या निमित्ताने आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. या मागच्या वर्षी विधानसभेची निवडणूक दोन हजार चोवीस या वर्षामध्ये झाली. त्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांनी खऱ्या अर्थाने मला काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी झटून काम केलं आणि आपल्याला विजय मिळाला. त्यावेळेस आठशे मतं आणि आता एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतं, हा फार मोठा फरक झालेला आहे. आठशे मतांनी निवडून येत असताना तेवढीच जबाबदारी होती आणि आता तर जबाबदारी जास्तीची वाढलेली, आता काही कोणाला बोलायची संधी नाही.
तेव्हा पण कामं करणारे लोक समाजात आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आपल्याला आपल्या आमदार महोदयांच्या माध्यमातून पाहायला मिळतात. ही आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बाब आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणचं पिकतं त्या ठिकाणी विकायला पाहिजे हे खरं जरी असलं तरी ज्या ठिकाणी पिकतं त्या ठिकाणी लवकर विकत नाही आणि त्याच्यासाठी बाजारपेठ किंवा एखादं व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि त्याला सर्वांगीण आयाम देणं, म्हणजे सांस्कृतिक, सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक अशा सगळ्याच अँगलनं त्याला जर आपण अँगलनं आयाम उपलब्ध करून देत असेल तर खरा सर्वांगीण विकास होतोय असं म्हणायला आपण हरकत नाही.
थांब ना, राहू दे ना, चालू आहे ना व्यवस्थित. वरतून टोटल असतं.
आणि मी पण ग्रामीण भागातलाच आहे, मला पण ग्रामीण भागातूनच पुढे आल्याची जाणीव आहे. आणि सर, फार मोठे मोठे उत्सव किंवा बेंगलोर महोत्सव, दिल्ली महोत्सव हे सगळे आपण पाहतो, टीव्हीवर पाहतो किंवा बातम्यात ऐकतो, परंतु माझं हेच मत आहे की आपल्या गावातल्या, आपल्या ग्रामीण भागातल्या शेवटच्या तळागाळातल्या माणसाला जेव्हा बाजारपेठ उपलब्ध होईल तो खरा त्याचा विकास आणि तो खरा आपल्या भागाचा विकास होऊ शकतो.
ताईंनी आता सांगितलं की म्हणजे कर्नाटकचे काही स्टॉल आले आहेत, केरळचे काही स्टॉल आलेले आहेत किंवा दिल्लीचे काही स्टॉल आलेले आहेत. तर निश्चितपणे मी म्हणू शकेल की गोदा काठाला भेटण्यासाठी यमुनेचा काठ आणि कृष्णा कोयनेचा काठ देखील या ठिकाणी आलेला आहे. तर या महोत्सवाचं असंच मोठ्या उत्सवात किंवा मोठ्या महोत्सवात रूपांतर हो ही या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुणे फेस्टिवल सारखं किंवा आणि दुसरा एक मला बोलता बोलता चालता चालता एक मला सांगितलं की या ठिकाणी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा येऊन गेलेले आहेत. म्हणजे ह्या गोदाकाठ महोत्सवाचा इतिहास फार जुना आणि प्रबळ आहे, मोठा आहे.
मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.